मत देणार, बदल घडवणार, वोट करणार आम्ही पुणेकर. मत देणार, बदल घडवणार, वोट करणार आम्ही पुणेकर. चला आवाज उठवूया, मतदान करूया, लोकशाहीला बळकट करूया. कारण अरे वोट आहे तर आपलं वट आहे. मतदानाच्या बटनावर आपलं बोट आहे. मत देणार, बदल घडवणार, वोट करणार आम्ही पुणेकर. मत देणार, बदल घडवणार, वोट करणार आम्ही पुणेकर. मत देणार, बदल घडवणार, वोट करणार आम्ही पुणेकर.
गेल्या तीन निवडणुकीमध्ये, कसब्याची पोटनिवडणूक, लोकसभेची निवडणूक आणि आजच्या निवडणूक, आम्ही हा मुद्दाम उपक्रम सुरू केला आहे. कारण सकाळच्या वेळेला मतदान कमी होत असतं. एक सकाळच्या वेळेला मतदान खूप कमी होत असतं, ते वाढावं यासाठी हा उपक्रम सुरू केलेला आहे आणि त्याला लोकांचा भरभरून प्रतिसाद मिळालेला आहे. आज सकाळी 7 वाजता आम्ही सुरू केलं, आत्तापर्यंत साधारणतः 2,500 ते 3,000 लोक या ठिकाणी येऊन गेलेले आहेत आणि प्रत्येकाने मतदान केलेले दाखवल्याशिवाय आम्ही हे करत नाही. त्यामुळे लोकांचा उत्साह येतोय आणि एक चांगला प्रकारचा कट्टा आज आम्ही आयोजित केलेला आहे आणि लोकांनी त्याला चांगला प्रतिसाद दिला. अनेक वर्ष आणि पुण्यामध्ये आता अनेक ठिकाणी हा उपक्रम चालू होईल असा आम्हाला विश्वास वाटतो.
मी स्नेहा सुनील पोंक्षे, रामकृष्ण मठाच्या शेजारी अनुबंध सोसायटीत राहते. मी आत्ताच मतदान करून ग्राहक पेठेत सकाळी नाश्त्यासाठी आले. मतदान करणं हा प्रत्येक नागरिकाचा अधिकार आहे आणि तो त्यांनी पाळलाच पाहिजे. आणि त्याच्याशिवाय ह्यावेळेस खूप जनजागृती करण्यात आली, त्याचा खूप चांगला उपयोग होईल असं मला वाटतंय. आपल्या प्रत्येक मताचा आदर केला जाईल.
नमस्कार. भारतीय लोकशाहीमध्ये मतदानाला सर्वात जास्त महत्त्व आहे आणि सर्व नागरिकांनी मतदान केलं पाहिजे, हे राष्ट्रीय कर्तव्य आहे. या भावनेतून विविध प्रकारचे उपक्रम निवडणूक आयोग देखील करतं, तसंच विविध संस्था संघटना देखील भारतामध्ये अनेक ठिकाणी उपक्रम करतं. आपण पुण्यातून बोलतोय. पुण्यात ग्राहक पेठ असेल, घे भरारी सारखे उपक्रम असतील, विविध गणेश मंडळ असतील, यांनी एक चांगले उपक्रम केलेत की सकाळी 7 ते 11 या वेळेमध्ये ज्यांनी मतदान केलं आहे त्यांच्यासाठी चहा, नाश्ता, क्रीमरोल असे काही आकर्षणाचे बिंदू ठरलेत की ह्या निमित्ताने लोकांनी यावं, गप्पा माराव्यात. आपलं हे मतदान हे आपली जबाबदारी आहे, कर्तव्य आहे, या भावनेतून हा अतिशय चांगला उपक्रम आहे. आपण ग्राहक पेठेमध्ये बसलोय. ग्राहक पेठेचे सूर्यकांतजी पाठक आमचे मित्र, त्यांनी हा गेली 3-4 वेळा हा उपक्रम केला आहे आणि त्याला खूप चांगला प्रतिसाद आहे. असाच अनेक ठिकाणी उपक्रम झाल्यास लोकांमध्ये जनजागृती वाढेल असं.